छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. शाहू फुले आंबेडकरांना वंदन करून कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील, माथाडींचे कायद्याचे जनक, यांना वंदन करून महाविकास आघाडी पुरस्कृत आपल्या सर्व उमेदवारांच्या कळंबोलीतील या सभेला उपस्थित असलेले शिका पक्षाचे नेते, आमचे सहकारी नेते बाळाराम पाटील साहेब, आमचे दुसरे सहकारी राजेंद्रजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे अध्यक्ष सतीशजी पाटील, सर्व उपस्थित आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून येणारे सर्व नगरसेवक, उमेदवार, उपस्थित बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, कळंबोलीतली सभा खरं म्हटलं तर आपल्या सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनींचा मी आभार व्यक्त करतो. देशाच्या इतिहासामध्ये महिलांनी क्रांती केल्यानंतर चित्र बदलतं हा विश्वास आहे. कळंबोलीचे आपली उपस्थिती कळंबोलीचं नव्हे तर पनवेलच्या महानगरपालिकेचं चित्र बदलेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी प्रथमतः व्यक्त करतो. रणधुमाळी सुरू झालेली आहे. बऱ्याच लोकांना रोजगार उपलब्ध व्हायला लागला. काही लोक 500 रुपयाच्या रोजावर प्रचाराला माणसं आणायला लागली. खरं म्हटलं तर बाळाराम पाटील साहेब, माथाडीमधले आम्ही अनेक मुकादम बघितले. आमच्यातला एवढा मोठा मुकादम का झाला ना हा प्रश्न मला इथं आल्यानंतर कळला. आता एवढा मोठा मुकादम होण्यासाठी काय करावं लागेल, एकदा आपल्या सर्व मुकादमांची बैठक घेतो आणि पुढच्या वेळेला आमचा सुद्धा माथाडीचा मुकादम तिथे नगरसेवक होण्यासाठी काय करावं लागेल त्याचं नियोजन आजपासूनच करतो. निवडणुका आहेत, लोकशाहीतून प्रचार करण्याचा अधिकार सर्वांना आहे, लढाई आहे. मी एवढ्या आत्मविश्वासाने एवढ्यासाठी आलो की आमच्या असलेल्या या माथाडी कामगारांच्या आणि नवी मुंबईच्या बरोबर एक वेगळ्या प्रकारचं नातं कळंबोलीचं सुद्धा आहे. मला अभिमान आहे, की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आणि पक्षाच्या इतर नेत्यांनी एका माथाडी कामगारांच्या मुलाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष केला आणि अध्यक्ष झाल्यानंतर पहिली सभा माझी प्रचाराची होत असेल ती महाविकास आघाडीची या व्यासपीठावर होते, हे माझं मी भाग्य समजतो. मला माहीत नाही, पण प्रत्येकाच्या मनामध्ये आपला माणूस मोठा झालेल्याचा आनंद असतो. शरद पवार सारखा एक नेतृत्व असं आहे ज्यांच्या आमच्या हृदयामध्ये एक वेगळं स्थान आहे. ज्या नेतृत्वाने मुंबईच्या बाजारपेठेमध्ये व्याप्ती वाढल्यानंतर नवी मुंबईमध्ये बाजार समिती बसवली, त्याच नेतृत्वाने लोखंडी जत्त्यामधला आमचा कामगार, दारूखान्यामधला आमचा कामगार या कळंबोलीमध्ये आणण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती नवी मुंबईला झाली आणि नवी मुंबईचा विकास झाला. लोखंडी जत्तामधला आलेला व्यापार इकडे आला आणि कळंबोलीची आणि नवीन पनवेलची स्थापना झाली. या विकासाला दोनच कारणीभूत आहेत, एक स्थानिक भूमिपुत्रांनी केलेला त्याग आणि मुंबईची व्यासपीठ आणि मुंबईचा असलेला व्याप, याचा वाढता व्याप लक्षात घेता एक बाजारपेठ आली आणि त्यामुळे या असलेल्या नगरीचा विस्थापित झाला आणि नगरीचा असलेला विकास झाला. म्हणून आमच्या दोघांचा अधिकार तेवढाच आहे. माणसं स्थलांतरित करणे एवढं सोपं नसतं, पण ते देत असताना सुद्धा, तिथल्या व्यापाऱ्यांना जागा देत असताना सुद्धा, श्रम करणाऱ्या कामगारांना सुद्धा घरकुल योजना करण्याचा ऐतिहासिक सिडकोचा निर्णय कोणी घेतला असेल तो शरद पवार साहेबांनी घेतलेला आहे. म्हणून आमची बांधिलकी इथं त्यांची आहे आणि त्याचा उतराई आजही आमचा कामगार विसरलेला नाही. आजही 12.5% मधला ऐतिहासिक निकाल, त्याचा उल्लेख आमच्या राजेंद्र पाटलांनी केला. नेत्याचं नाव फक्त मतासाठी वापरायचं नसतं. 12.5% निकाल स्वर्गवासी दिबा पाटलांच्या माध्यमातून शरद पवार साहेबांनी घेतला आणि त्याच निकालातून आमचा स्थानिक ग्रामस्थ सुद्धा अधिकाराला प्राप्त झाला. आज जे 22.5% संदर्भातून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जो न्याय दिला गेला त्याचा पाया दोनच व्यक्तींनी रचला, तो शरद पवार आणि स्वर्गवासी दिबा पाटलांनी रचला. आणि म्हणून मागच्या वेळेला एअरपोर्टचं उद्घाटन होतं, देशाचे पंतप्रधान येणार होते. माणसं हुशार आहेत, सगळे असलेले भूमिपुत्र एकत्र झाले. आमचे बाळ्या मामा खासदार सुद्धा होते आणि एक आंदोलन करण्याचं ठरवलं. दोन्ही समाज लढणार आहे. माथाडी सुद्धा दऱ्याखोऱ्यातला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली मावळे आहेत आणि भूमिपुत्र म्हणून लढणारा माणूस सुद्धा हा आमचा आगरी कोळी समाजाचा आहे. आणि ज्यावेळेला ते रस्त्यावर उतरती म्हटल्यानंतर नामफलक लावले होते, त्याच्यावर कागदाने फक्त लावलं गेलं होतं, स्वर्गवासी दिबा पाटलांचं आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिलेलं दाखवलं गेलं. लढाई संपलेली नाही. कदाचित उद्या मुख्यमंत्री इथे येतील आणि ते सांगतील की आम्ही हे नाव 100% देणार आहे. अरे विमानतळ चालू झालं, विमानतळाला चालू होत असताना ज्या तिकिटी मिळतात त्या तिकिटीवर आजही दिबा पाटलांचं नाव नाही. मला आठवत आहे, स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांची जयंती होती आणि त्या जयंतीच्या वेळेला दरवर्षी आदरणीय पवार साहेब न चुकता त्या ठिकाणी यायचे. संरक्षण मंत्री असताना माझ्या घरी ते आले आणि मला विचारलं, अण्णासाहेब पाटील साहेबांची 25 सप्टेंबरच्या जयंतीच्या दिवशी ते आल्यानंतर त्यांनी विचारलं कार्यक्रमाला किती वेळ आहे. मी सांगितलं, साहेब 8:30ला आलाय तुम्ही, पण 10:30 पर्यंत आम्ही कार्यक्रम सुरू करू. मला वाटलं मी शशिकांत जाऊन येतो. मी म्हणलं आपण कुठे जाताय? त्यांनी सांगितलं उरणला जाऊन मी एअरपोर्टची जागा बघून येतो. 1996 साली या नेत्यांनी त्यावेळची एअरपोर्टची जागा बघितली. 2026 साली आता प्रकारे आज एअरपोर्ट होत आहे. दूरदृष्टी असणारा नेता त्यावेळेला त्या ठिकाणी या असलेल्या एअरपोर्टची स्थापना करतो, नवी मुंबईची स्थापना करतो, पनवेलची स्थापना करतो, कळंबोलीची स्थापना करतो, पुण्याची स्थापना करतो, पिंपरी चिंचवडची स्थापना करतो. शहर एका दिवसात उभं राहत नाही, तर शहर उभं राहण्यासाठी संकल्पना आणि कल्पना असते. पुण्याला राहिलेला IT park, कळंबोलीला असलेला लोखंडी बाजार, नवी मुंबईमध्ये असलेला या ठिकाणचा APMC market आणि पिंपरी चिंचवडमध्ये असलेली इंडस्ट्री जर कोणी उभी केली आणि ती शहरं कोणी उभी केली असेल तर त्या काळामध्ये या नेत्याने दूरदृष्टीपणाने उभी राहिली, म्हणून आपण आज या ठिकाणी स्वाभिमानाने इथं उभं राहिलेलो आहोत. काही लोकांना आयतं मिळालेलं आहे.
काही लोकांना ते आयतं मिळालेलं आहे, पण प्रश्न अजून सुटलेला नाही. स्वर्गवासी RR Patil होते आणि मुंबईच्या या ठिकाणच्या असलेल्या नवी मुंबईचं धरण बांधण्यात आलं, 24 तास पाणी मिळालं. शहरं उभी करतोय आम्ही. सरकार फार गतिमान आहे. हे समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींना फक्त लाडकी बहिणीची योजना दिली. माझ्या तरुण बेरोजगार आहेत, नोकऱ्या उपलब्ध नाही. 3 लाख लोकांना एअरपोर्टला नोकऱ्या मिळणार आहेत, त्याला ट्रेनिंग दिलं जातं. त्याच्याबद्दलचं नियोजन काय याचं उत्तर ते देतील. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की आज काही अधिवेशनामध्ये काही निर्णय झाले, FSI TDR इतका दिला गेला. मुंबईच्या नगरामध्ये असलेल्या पागडी सिस्टीममधल्या इमारती 2.5 लाख इमारती आहेत बाळाराम शेठ, 2.5 लाख. पागडीच्या मालकाला सुद्धा FSI आणि भाडेकरूला सुद्धा FSI. आमचा माणूस कुठे दिसणार आहे? 80 माळाचे टावर उभे राहतील. ही आमची माणसं मुंबई सोडून नवी मुंबईला आली, उद्या इथे सुद्धा टावर उभे राहतील. आमचा माणूस परत पुढे जाईल. लढाई आमची इथेच आहे. निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर करायच्या असतात. पाण्याचा प्रश्न कळंबोलीला आहे, पनवेलला आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. एवढ्याच नव्हे तर आमच्या मुलांना असलेल्या क्रीडांगणाचा प्रश्न आहे. सिडकोने जेवढ्या जागेवर रिझर्वेशन टाकले होते, मी जनतेला विनंती करतो, माहिती घ्या, जेवढ्या जागेवर गार्डनचे रिझर्वेशन होते, वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक केंद्राचे रिझर्वेशन होते, ते सगळे उठवले आणि तिथे आता विकासकाला डेव्हलपमेंटसाठी लिलाव करण्याच्यासाठी ऑप्शन काढले गेले. आम्हाला मतं मागणाऱ्यांना एवढाच प्रश्न विचारायचा आहे, आम्हाला डेव्हलपमेंट पाहिजे. दिल्लीच्या नंतर पहिल्या प्रथम मुंबईला प्रदूषणाचा धोका जास्त आहे हे दाखवलं गेलं आहे. आम्ही आज बसलेलो आहोत, सगळीकडे कामं सुरू आहेत. आमच्या आरोग्याचं काय? पाणी दूषित मिळतंय, हवा शुद्ध नाही आणि अशा प्रकारच्या ठिकाणी आम्ही राहतो.
महानगरपालिकेचे हे प्रश्न नाही, हे प्रश्न विचारण्याची जबाबदारी आपण केली पाहिजे. मला अभिमान आहे, मागच्या निवडणुकीला 9च्या 9 नगरसेवक आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे निवडून आणण्याचा विक्रम सुद्धा याच कळंबोलीच्या असलेल्या विभागातून करून दाखवलाय, याचा मला उल्लेख करायचा वाटतोय. राष्ट्रवादीची सगळीकडे पडझड झाली असेल, पण 9 नगरसेवक इथून निवडून देण्याचा निर्णय घेतला आम्ही. एवढं प्रेम आणि एवढी आपुलकी आमच्या असलेल्या माथाडी कामगारांनी सर्वांना या ठिकाणी आहे. प्रचंड घोषणा करतात, घोषणा करायला यांचा हातच कोण पकडणार नाही. मुख्यमंत्री सर्वीकडे जात आहेत, सरकारचे मंत्री जात आहेत आणि सांगतात सत्ता आमच्या हातामध्ये द्या, लगेच आम्ही तुमचा इतके कोटी देऊन टाकतो. देशाचे पंतप्रधान सुद्धा हेच करत होते. निवडणुकीच्या अगोदर या राज्याला 20,000 कोटी दिले, या राज्याला 30,000 कोटी दिले, त्यातून मतं घेतली. महानगरपालिकेच्या निवडणुकीला सगळीकडे जात आहेत, महानगरपालिका आमच्या हातामध्ये द्या, एवढे पैसे देतो आणि सगळा विकास करतो, अशा प्रकारचे आश्वासन देत आहेत. दोन प्रश्न माझे या ठिकाणी आहेत, हे जनतेला मी सांगतोय, दोन प्रश्नाचं उत्तर द्यावं. एक, आपण इतक्या लोकांना आश्वासन देतात त्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे का? दुसरा प्रश्न, तुमच्या हातामध्ये सत्ता असताना आजपर्यंत तिथे पैसे का दिले नाही याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आज राज्य कर्जबाजारी झालं, 9.5 लाख कोटीचा बोजा या राज्याच्या तिजोरीवर तुम्हाला पडलेला आहे. गेल्या 2 वर्षामध्ये 2.5 ते 3 लाख कोटीचं कर्ज काढून सरकार या ठिकाणी आपला कारभार करताय. आपल्याकडे ठेकेदार बरेच आहेत आणि ते मधले सत्तेमधले आहेत. कदाचित त्यांना विचारावं की ज्या वेळेला सुशिक्षित बेरोजगार असलेला तरुण एखादा पाण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतो त्याला आत्महत्या करावं लागते का? तर बिल मिळत नाही. बँकेतून कर्ज काढून त्यांनी आपलं या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानंतर काहीतरी फायदा होईल म्हणून बी सिव्हिल झालेला असलेला करून दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतोय आणि तो मंत्री सरळ म्हणतो की ते कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडून घेतलं नसेल. जरा तरी लाज वाटली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त एफएसआय विकण्याचं काम चालू झालेलं आहे. हे आमचे माथाडी कामगार फार भोळे आहेत.
काय माथाडी कामगारांच्या कुटुंबांना मी विचारतो, पूर्वी आपल्याला किती पैसे पगाराचे यायचे, आज परिस्थिती का बदलली? भाजपचं सरकार आल्यानंतर माथाडी कायद्यामध्ये सर्रास सूट देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. जे कामगार 30,000 40,000 पगार घेत होते, आमच्या गुलाबराव जगताप इथं नेतृत्व करतात, त्या हिंदुस्थान बँकेसारखी एक चांगली बँक ते चालवत आहेत. एका सामान्य कामगारांची बँक या राज्यामध्ये एक आदर्श बँक चालवण्याचं काम गुलाबराव जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. सर्वात जास्त काम त्यामध्ये पैसा हा लोखंडी जत्त्यामधल्या आमच्या कामगारांचा येतोय. परंतु आज या कामगारांच्या असलेल्या कायद्याला नख लावण्याचं काम कोण करतंय? या असलेल्या माथाडी कायद्यामध्ये आज बंद करण्याचं काम कोण करतंय? मग त्याला उत्तर जर पाहिजे नसेल तर त्यांच्या कुटुंबांनी, माझ्या माथाडी कामगारांनी, इथल्या भूमिपुत्रांनी आता कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे. यात तुम्ही जर आम्हाला बेकार करताय, तुमच्या आमच्या विरोधामध्ये तुम्ही जर आमची कुटुंब उद्ध्वस्त करताय, अरे घाम गळल्यानंतर घरी आल्यानंतर आपल्या मुलाबाळांना या घरामध्ये छत्र मिळालं त्या शरद पवारांच्या माध्यमातून आमची मुलं शिकतायत याचा अभिमान घेऊन आम्ही जेव्हा काम करतो, आज तेच घर चालवण्यासाठी आम्हाला दुर्दैवाने आज वेगळी चिंता राहिलेली आहे. मी बाळाराम पाटील साहेब आणि माझ्या सगळ्या उमेदवारांना सांगेल, काय काळजी करू नका. तुतारी पण वाजणार, शिट्टी पण वाजणार, झाडू पण चालवली जाणार यांच्यावर आणि मशाल पण पेटणार. पण बाळाराम पाटील साहेब, आमच्या लोकांची घरं जी आहेत ना, आपल्या अजेंड्यात ठेवा. मी आहेच बरोबर, त्याचा उल्लेख मगाशी झाला. सामान्य लोकांनी घरं घेतली अल्पभूधारक म्हणून, हे सिडको धंदा करायला बसले हो. 85 लाख रुपये, 45 लाख रुपये, 60 लाख रुपये त्याचा भाव. आपण मोर्चा काढला, रेट कमी करायला लावला. हे तुम्हाला मुद्दा मी माता भगिनींना सांगतो, आमची प्रॉपर्टी आहे. तुम्ही बाकीच्यांना जर त्या प्रकारच्या सवलती देत असाल तर आमच्या अजेंडामध्ये एवढंच आहे, ज्या आमच्या वसाहती आहेत त्या वसाहतीला लागणारा FSI, वसाहतीमध्ये कुटुंब वाढल्यानंतर वाढवण्याच्या बाबतीमधला अधिकार बेकायदेशीर ठरवू नका, कायदेशीर करून करण्याचं काम करायचं आणि त्या कुटुंबाला याहीपेक्षा मोठं घर त्यांच्या हक्काचं त्यांना बनवून देण्याचा अधिकार हा प्राप्त करून द्यायचा हा अजेंडा आमचा असला पाहिजे. अशा प्रकारचा निर्णय आणि अशा प्रकारचा विश्वास देण्याचं काम करूया.
आणि ते करण्याचं काम निश्चितपणाने तुम्ही कराल हा विश्वास मला आहे. ही लढाई आहे. या आता घोषणा होतात, प्रत्येक जण येतो आणि बेंबीच्या देठापासून घोषणा करतोय, आम्हाला निवडून द्या. काय राज्यामध्ये चाललंय, काय देशामध्ये चाललेलं आहे. ही लढाई काय माझी आणि बाळाराम पाटलांची किंवा ह्या उमेदवारांची नाही हो. हे नशीब आहे, हे अजून फुटले नाहीत. 6 उमेदवार निवडून आले बिनविरोध, 64 उमेदवार निवडून आले बिनविरोध. येताना मी बघतो, संविधानाचा मान राखा आणि मतदान करा, हे निवडणूक आयोगाची जाहिरात आहे. आणि दुसऱ्या बाजूला निवडणूक लढवणाऱ्यांना निवडणूक देण्याचा अधिकारच दिला जात नाही. पक्षाचे लोक म्हणतात विरोधकांकडे उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला व विरोधकांना उमेदवारच मिळाला नाही. अशीच लोकशाही चालली तर पुढच्या वेळेला आपल्याला मतदान करण्याचा सुद्धा अधिकार भेटणार नाही. आणि काही लोकांना प्रचाराला 500 रुपयाचे रोजगार मिळणाऱ्यांचा रोजगार सुद्धा बुडेल. मला कळत नाही, साधा प्रश्न माझा आहे. मी एका उमेदवाराला विचारला, का रे बाबा तू माघार घेतली, तिकीट तर मागं जोरात होता, मला पाहिजे, मी निवडून येणार, आमच्या माळवेताई आहेत त्या आमच्याकडे उभ्या राहिल्या होत्या, पण मला बाळाराम पाटलांनी सांगितलं, साहेब सगळ्या जागांमध्ये एकच चिन्ह असून द्या. मी सांगितलं, काही लोक म्हणले अहो तुम्ही तुतारी बोलले, शरद पवार बोलले होते, मग तुम्ही कसा शिट्टीवर गेला? मीच त्यांना सांगितलं शिट्टीवर जा, कारण चारही उमेदवार एकच असावे, तुतारीवाले पण 4 आणि शिट्टीवाले पण 4. आता हा निर्णय घेतला, पण ते फुटले नाही ना. मी त्याला विचारलं का फुटलास रे? काय करणार साहेब, निवडून आल्यानंतर भेटणार ते, अगोदर मला पहिलंच भेटून गेलं. भाव चालला 25 लाख आणि 50 लाख. पुढच्या वेळेला सगळ्यांनी फॉर्म भरा, ज्यांच्याकडे पैसा आहे ते आपोआप तुमच्याकडे येतील. थट्टा चालली लोकशाहीची. आणि म्हणून मी अवघड आहे हो, काय देशामध्ये चाललंय, जातीभेद. अरे तुमच्याकडे 10 वर्ष 15 वर्ष सत्ता आहे ना हो, मग 10-15 वर्षाच्या सत्तेमध्ये तुम्ही काय करताय? काय देशासाठी केलंय, काय राज्यासाठी केलंय, आपण कशी महाशक्ती होणार हे सांगा ना तुम्ही.
बांगलादेशाला मध्ये हिंदूला जाळलं, त्याचा आम्ही निषेध करू, पण ज्या बांगलादेशला, ज्या नेपाळला, ज्या असलेल्या श्रीलंकेला स्वातंत्र्य देण्याचं काम आम्ही केलं, तोच बांगलादेशमध्ये आमच्या भारतीयांना जाळलं जात असेल तर देशाचे पंतप्रधान आणि देशाचे केंद्राचं सरकार काय करतंय, काय करतंय? ते सांगतात, कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला सांगतात, जर ते बांगलादेशमध्ये आपल्या लोक अन्याय होतोय मग इतर पक्ष त्याच्यावर आवाज का उठवत नाही? सत्ता तुमच्याकडं, आवाज आम्ही उठवायचा. आणि जाती धर्म आणि जाती भेद मला अभिमान आहे. इथं उत्तर भाषीय पण बसलेले असतील, मराठी पण बसलेले असतील, मागासवर्गीय पण बसले असतील, मुस्लिम पण बसलेले असतील, एकत्र बसलेत ना हो. एकट्या तिरंग्याच्या झेंड्याखाली अख्ख्या कुठल्याही देशामधल्या राष्ट्रामध्ये, जगामध्ये कुठल्याही असं राष्ट्र नाही इतक्या जाती धर्माचे लोक, 144 कोटीचे जनतेचे लोक एका झेंड्याखाली एकत्र येतात, ते फक्त हिंदुस्थानामध्ये येतात. हा इतिहास आमचा आहे. पण हल्ली आमचीच मंडळी, सत्तेमधली मंडळी, तू या जातीचा आहे, तू त्या जातीचा आहे, फक्त मतासाठी तुम्ही पैसा आणि सत्तेचा वापर करता हे समजत होतो. आता मतासाठी तुम्ही आमच्या धर्मामध्ये पण तेढ निर्माण केलेली आहे. कारण माझ्या बाजूला कोण माणूस दुःखद घटना झाली, सुखद घटना झाली तर आम्ही एकमेकांना धावतो, तो आम्ही जात धर्म बघत नाही. या देशामध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थिती एवढ्याचसाठी आहे. ही निवडणूक फक्त पनवेलच्या निवडणुकीपुरती मर्यादित नाही, ही निवडणूक कामगारांच्या असलेल्या अस्तित्वासाठी आहे, ही निवडणूक सामान्य जनतेच्या अस्तित्वासाठी आहे आणि ही निवडणूक लोकशाही टिकवण्यासाठी आहे. जर लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुकीला निर्भयपणे मतदान करा आणि इतिहास करा. पैसा प्रचंड आहे, प्रचंड वाटला जाईल. मंत्री सांगतात संध्याकाळी दार उघडं ठेवा, लक्ष्मीचं दर्शन होईल. मी तर तुम्हाला सांगेन, पैसा तुमचाच आहे, आला तर बिनदिक्कत घ्या, पण मत फक्त तुतारी, शिट्टी आणि मशालीला आणि झाडूलाच करा. एवढंच सांगायला आलेलो आहे. आणि मला विश्वास आहे, माणसं बोलून दाखवत नाही, पण क्रांती होणार. आज नाही पण उद्या होणार. वाद लावण्याचा किंवा पेटवण्याचं काम फक्त आम्ही करतोय. विचार तुम्हाला करायचा आहे, इतिहास करावं. सामान्य असलेल्या कुटुंबातल्याने तिथे तुमच्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याची भूमिका घेणाऱ्या लोकांना निवडून देण्याचा इतिहास करा. भपकेबाजपणा चालत नसतो. लोकांनी ठरवलं तर साधा माणूस सुद्धा निवडून आणू शकतो. हा इतिहास महाराष्ट्रातल्या भूमीत आहे, तो करण्याचं काम आपण करा, एवढीच विनंती करायला आलेलो आहे. आणि मी जाताना एवढंच सांगेल, अण्णासाहेबांचा विचार आहे. यशवंतराव चव्हाणांनी स्वातंत्र्याचा मंगल कलश आणला, अनेक जातीच्या लोकांनी 105 हुतात्मे दिले, पण महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा केला. तोच महाराष्ट्रातली मुंबई, त्याच महाराष्ट्रातली कळंबोली, त्याच महाराष्ट्रातली पनवेल जर कोणी हिसकावून महाराष्ट्रातून घेत असेल तर बाणेदारपणाने त्याला विरोध करा आणि सांगा, खबरदार, व्यापार करायचा असेल तर ब्रिटिशांसारखा करून देणार नाही. व्यापार आमचा आमच्या पद्धतीने आणि स्वाभिमानाने महाराष्ट्राच्या हिताचा करायचा असेल तर या निवडणुकीला तुम्ही इतिहास करा, एवढीच विनंती करतो आणि अभिमानाने बाळाराम पाटलांना विश्वास देतो. आमचे कार्यकर्ते शरद पवारांचे आहेत. पवार साहेबांसारखा लढवय्या 85 वर्षाचा योद्धा आजही आमच्या पाठीमागे आहे. ही आमची शक्ती आहे. त्या शक्तीचा शिलेदार विकला जात नाही, तो इतिहास घडवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.